मोदी शहांच्या जोडीनं देशभरातील पत्रकारांचे, माध्यमांचे आणि राजकीय पंडितांचे अंदाज चुकवत या तिन्ही राज्यात मुख्यमंत्रीपदी नवीन चेहरे आणले आणि भाजपच्या तीन बलाढ्य नेत्यांच्या नावापुढे माजी मुख्यमंत्री ही बिरुदावली चिकटली. यात रमण सिंग असो, शिवराज सिंह चौहान असो किंवा वसुंधरा राजे सिंधिया असो, तर हे तिघही आता भाजपमध्ये माजी मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातील. यात रमण सिंह यांना विधानसभेचं अध्यक्षपद देऊन त्यांचं पुनर्वसन केले. मात्र वसुंधरा राजे आणि शिवराज सिंह चौहान यांना सगळं काही जिंकूनही सगळं काही गमावल्यासारखं वाटते. तर ते दोघेही आता केवळ इतर आमदारांसारखेच फक्त आमदार म्हणून राहिलेत. मात्र वाजपेयी अडवाणींच्या काळातील या दिग्गज, अनुभवी आणि आपापल्या राज्यांची नस ना नस माहिती असलेल्या दोन्ही नेत्यांना आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर फक्त आमदार म्हणून ठेवणं भाजपला नक्कीच परवडणारं नाहीये. त्यामुळे या दोघांसाठी मोदी शहांच्या डोक्यात नेमका काय रोडमॅप आहे असा सवाल आता विचारला जातोय. तर भाजपच्या आजपर्यंत झालेल्या माजी मुख्यमंत्र्यांचा इतिहास नेमका कसा राहिलाय तेच आज सविस्तर जाणून घेऊयात. 6 एप्रिल 1980 रोजी स्थापन झालेल्या भाजपचे आतापर्यंत वेगवेगळ्या राज्यांमध्ये 39 मुख्यमंत्री होऊन गेलेत. यात सगळ्यात पहिले मुख्यमंत्री झाले ते राजस्थानमध्ये. भैरवसिंह शेखावत हे भाजपचे पहिले मुख्यमंत्री झाले. भाजपचे आतापर्यंत उत्तराखंडमध्ये 6, गुजरातमध्ये 5, कर्नाटकमध्ये 4, दिल्लीमध्ये, हिमाचल प्रदेशमध्ये, झारखंड आणि उत्तर प्रदेशमध्ये प्रत्येकी 3-3 असे माजी मुख्यमंत्री होऊन गेलेत. तर गोवा आणि राजस्थानमध्ये प्रत्येकी 2 आणि त्रिपुरा, महाराष्ट्र, आसाम, अरुणाचल प्रदेश या राज्यांमध्ये प्रत्येकी 1-1 माजी मुख्यमंत्री होऊन गेलेत. आता उत्तराखंडमधील भाजप नेत्यांना काय मिळालं याबद्दल सांगायचं झालं तर अवघ्या 23 वर्ष जुन्या असलेल्या उत्तराखंडमध्ये भाजपचे सर्वाधिक म्हणजेच 6 मुख्यमंत्री झालेत आणि याची सुरुवात झाली ते नित्यानंद स्वामी यांच्यापासून. नित्यानंद स्वामी हे उत्तराखंडचे पहिले मुख्यमंत्री बनले. मात्र एका वर्षापेक्षा कमी कालावधीत त्यांना हटवण्यात आलं आणि भगतसिंग कोश्यारी यांना मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसवण्यात आलं. त्यानंतर ते अज्ञातवासात गेले. मात्र त्यानंतर 4 महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपचा पराभव झाला आणि कोश्यारींना पायउतार व्हावं लागलं. मात्र पक्षानं त्यांना राज्यसभेवर पाठवलं आणि लोकसभेचं तिकीट देत त्यांना खासदार सुद्धा केलं. शिवाय भाजपचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुद्धा भगतसिंग कोश्यारी झाले. त्यानंतर भगतसिंग कोश्यारी यांना महाराष्ट्र आणि गोव्याचे राज्यपाल सुद्धा करण्यात आलं. 2007मध्ये भाजपनं निवडणूक जिंकल्यानंतर भुवनचंद्र खंडुरी यांची नियुक्ती करण्यात आली. तेही मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाले आणि त्यानंतर खासदार झाले. त्यानंतर रमेश पोखरियाल निशंक यांच्याकडे मुख्यमंत्री पदाची धुरा आली. तर ते मुख्यमंत्री पदावरून पाय उतार झाल्यानंतर त्यांनी सुद्धा दिल्लीच्या राजकारणात प्रवेश केला आणि ते केंद्रात मंत्रीही झाले.
त्रिवेंद्र सिंह रावत यांनी मुख्यमंत्रीपद सोडल्यानंतर ते आजपर्यंत साईडलाईनच आहेत. त्यानंतर तीरथ सिंह रावत हे लोकसभेत खासदार असतानाच मुख्यमंत्री झाले होते. मात्र 6 महिन्यात त्यांना विधानसभेचं सदस्य न होता आल्याने पायउतार व्हावं लागलं होतं आणि ते आजही केवळ एक खासदारच आहेत. आता पाहूयात गुजरातमधील होऊन गेलेल्या माजी मुख्यमंत्र्यांचा इतिहास कसा राहिलाय ते. केशुभाई पटेल हे गुजरातचे भाजपचे पहिले मुख्यमंत्री होते. 1995 मध्ये फार अल्प काळासाठी ते मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले आणि अवघ्या 7च महिन्यात त्यांना हटवून सुरेश मेहता यांना मुख्यमंत्रीपदी बसवण्यात आलं. मात्र तेही अवघे 11 महिनेच या पदावर राहिले. 1998 मध्ये केशुभाईंचं पुनरागमन झालं. मात्र 2001 मध्ये केशुभाई पटेल यांना हटवून भाजपने नरेंद्र मोदींना जबाबदारी दिली. त्यानंतर 2002च्या विधानसभेत तिकीट न देता भाजपने त्यांना राज्यसभेच्या माध्यमातून दिल्लीच्या राजकारणात उतरवलं. मात्र त्या 5 वर्षाच्या काळात पटेल आणि भाजपचे संबंध हे खराब होत गेले. 2007 मध्ये त्यांनी स्वपक्षांविरोधात बंडाचं हत्यार उपसलं. विधानसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेसला मतदान करण्याचं आवाहन केलं. तर पुढच्या 5 वर्षांमध्ये तर संबंध एवढे बिघडले की 2012 मध्ये त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आणि गुजरात परिवर्तन पार्टी या नावाने नवीन पक्ष स्थापन केला. जे केशुभाईंचं झालं तेच सुरेश मेहतांसोबतही घडलं. मोदी विरोधक म्हणून ओळखले जाणारे हे दोघेही राजकारणातून साईडलाईन होत गेले. मेहतांनीही केशुभाईंच्या पक्षात प्रवेश केला, मात्र अवघ्या 2च वर्षात त्यांनी आपला पक्ष भाजपमध्ये विलीन केला. नरेंद्र मोदी यांना भाजपने 2014 मध्ये पंतप्रधान पदाची उमेदवारी दिली आणि ते पंतप्रधान सुद्धा झाले. तर त्यांच्या जागी मुख्यमंत्री झालेल्या आनंदीबेन पटेल यांना राज्यपालपदी बसवण्यात आलं. त्या आज उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आहेत. आनंदीबेन पटेल यांच्यानंतर विजय रुपाणी यांना मुख्यमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली आणि ते 5 वर्ष या पदावर राहिले. मात्र मुख्यमंत्री पदावरून हटवल्यानंतर ते राज्याच्या राजकारणातून साईडलाईनच झाले. त्यांच्याकडे सध्या संघटनेतील जबाबदारी देण्यात आली आहे. ते आता पंजाब, चंदीगड आणि दिल्लीचे प्रभारी म्हणून काम पाहतायत. आता कर्नाटकमधील नेत्यांचा इतिहास पाहायचं झालं तर कर्नाटकमध्ये येडियुरप्पा हे एकमेव मुख्यमंत्री असे ठरले की ज्यांनी मुख्यमंत्रीपद सोडल्यानंतरही त्यांना भाजपमध्ये मोठं पद मिळाले. येडियुरप्पा यांना मुख्यमंत्री पदावरून हटवल्यानंतर पक्ष सोडला आणि स्वतःचा पक्ष स्थापन केला. मात्र पक्षात परतल्यानंतर ते पुन्हा खासदार आणि त्यानंतर मुख्यमंत्री सुद्धा झाले. येडियुरप्पा यांना हटवून DV Sadanand Gowda यांना मुख्यमंत्री पदावर बसवण्यात आलं. तर या पदावरून पायउतार झाल्यानंतर त्यांना सुद्धा केंद्रात मंत्री करण्यात आलं. सदानंद गौडा यांना हटवून त्यांच्या जागी जगदीश शेट्टर यांना कर्नाटकचं मुख्यमंत्रीपद बहाल करण्यात आलं आणि त्यांना सुद्धा हटवल्यानंतर येडियुरप्पांचं पुनरागमन झालं. त्यांना पुन्हा हटवल्यानंतर आता त्यांच्या मुलाला प्रदेशाध्यक्ष करण्यात आले आणि येडियुरप्पांना हटवून बसवराज बोम्मई हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले.
या दरम्यानच्या काळात जगदीश शेट्टर हे विरोधी पक्षनेते तर येडियुरप्पा यांना सरकारमध्ये मंत्री करण्यात आलं. मात्र नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत तिकीट न मिळाल्यानं शेट्टर यांनी पक्ष सोडला आणि त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तर याच विधानसभेतील पराभवानं बोम्मई यांना पाय उतार व्हावं लागलं. तिथून काही दिवसांसाठी त्यांना विरोधी पक्षनेते बनवण्यात आलं. मात्र आता ते केवळ फक्त साधे आमदारच राहिलेत. आता मध्य प्रदेशचं बोलायचं झालं तर मध्य प्रदेशमध्ये आजपर्यंत 4 भाजपचे मुख्यमंत्री झालेले आहेत. यात सुंदरलाल पटवा हे भाजपचे राज्यातील पहिले मुख्यमंत्री होते. त्यानंतर ते खासदार झाले. त्यांची ही खासदारकी प्रचंड विशेष होती, कारण मध्य प्रदेशातील काँग्रेसचे प्रमुख नेते कमलनाथ यांच्या आयुष्यात ते फक्त एकमेव निवडणूक हारले होते आणि त्यांना तो पराभव सुंदरलाल पटवा यांच्यामुळेच स्वीकारावा लागला होता. अटल बिहारी वाजपेयी सरकारमध्ये सुंदरलाल पटवा यांना केंद्रात मंत्रीसुद्धा करण्यात आलं होतं. मुख्यमंत्रीपद सोडल्यानंतर उमा भारती या सुद्धा खासदार झाल्या. भाजपमध्ये येत जात राहिल्या. मधल्या काळात तर त्या उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा सुद्धा बनल्या होत्या. मात्र विशेष काहीच यातून साध्य झालं नाही. यानंतर त्या पुन्हा खासदार झाल्या आणि केंद्रात मंत्री सुद्धा झाल्या. परंतु आता त्यांनी स्वतःला राजकारणापासून पूर्णपणे बाजूला केले. तर मुख्यमंत्री पद सोडल्यानंतर बाबूलाल गौर हे शिवराज सिंह चौहान यांच्या सरकारमध्ये मंत्री राहिले. आता उत्तर प्रदेशमध्ये काय घडलं ते ऐका. उत्तर प्रदेशमध्ये कल्याण सिंह यांनी थेट पक्ष सोडण्याचं धाडस केलं होतं. त्यानंतर त्यांनी समाजवादी पक्षात प्रवेश केला. मात्र अपक्ष लोकसभेच्या मैदानात ते उतरले आणि तिथं त्यांना विजय मिळाला. त्यानंतर त्यांनी स्वतःचा जनक्रांती नावाचा पक्ष स्थापन केला. नंतर ते पुन्हा त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. 2014मध्ये भाजपचं सरकार आल्यानंतर त्यांना हिमाचल प्रदेश आणि राजस्थानचे राज्यपाल म्हणून पाठवण्यात आलं. रामप्रकाश गुप्ता यांनाही मुख्यमंत्री पद सोडल्यानंतर राज्यपाल करण्यात आलं. तर मुख्यमंत्री पद सोडल्यानंतर राजनाथ सिंह यांनी भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदापासून ते केंद्रीय गृहमंत्री आणि संरक्षण मंत्रीपद अशी पदं भूषवलेली आहेत. दिल्लीमध्ये भाजपचे 3 मुख्यमंत्री झालेत. यातील मदनलाल खुराणा दिल्लीच्या मुख्यमंत्री पदावरून पाय उतार झाल्यानंतर त्यांना राज्यपाल करण्यात आलं. मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर साहिब सिंह वर्मा हे खासदार झाले. आता त्यांचा मुलगा प्रवेश वर्मा सुद्धा खासदार आहे. तर साहिब सिंग वर्मा हे पक्षाचे वरिष्ठ उपाध्यक्ष सुद्धा होते. तर दिल्लीचं मुख्यमंत्रीपद सोडल्यानंतर सुषमा स्वराज या सुद्धा देशाच्या परराष्ट्रमंत्री राहिल्या होत्या. तर हिमाचल प्रदेशमध्ये शांता कुमार यांचं मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर ते खासदार झाले आणि केंद्रात मंत्री सुद्धा झाले. तर प्रेम कुमार धुमल यांचं मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर आता त्यांचा मुलगा अनुराग ठाकूर यांना केंद्रात मंत्री करण्यात आले. याशिवाय जयराम ठाकूर यांचं मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर ते विरोधी पक्षनेते झाले. आता झारखंडमध्ये माजी मुख्यमंत्र्यांचं भाजपने पुनर्वसन कसं केलं हे सांगायचं झालं तर झारखंडचे पहिले मुख्यमंत्री बाबूलाल मरांडी यांना मुख्यमंत्री पदावरून हटवण्यात आल्यानंतर त्यांनी पक्ष सोडला आणि नवीन पक्ष स्थापन केला. मात्र आता ते भाजपसोबतच असून ते झारखंडमध्ये विरोधी पक्षनेतेपदी विराजमान आहेत.
झारखंडमध्ये अर्जुन मुंडा यांना मुख्यमंत्री पदावरून हटवण्यात आलं, मात्र त्यांना केंद्रात मंत्रिपदाची संधी देण्यात आली. तर रघुवर दास मुख्यमंत्री पदावरून पाय उतार झाल्यावर त्यांना राज्यपाल बनवण्यात आलं. आता राजस्थानातील इतिहास पाहिला तर 4 मार्च 1990 रोजी भैरवसिंह शेखावत हे दुसऱ्यांदा आणि भाजपचे राजस्थानमधील पहिले मुख्यमंत्री बनले. राजस्थानमध्ये लोक त्यांना प्रेमाने बाबोसा म्हणायचे. 1998 पर्यंत ते 2 वेळा मुख्यमंत्री पदावर होते. तर 1998 मध्ये झालेल्या राजस्थान विधानसभा निवडणुकीत भाजपचा पराभव झाला आणि काँग्रेसचे अशोक गेहलोत हे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर 2002 मध्ये झालेल्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत भैरवसिंह शेखावत यांना भाजपनं उमेदवारी दिली. त्यावेळी काँग्रेसचे नेते सुशील कुमार शिंदे यांचा पराभव करून ते उपराष्ट्रपती झाले. तर 2007 मध्ये भाजपनं त्यांना राष्ट्रपती पदाची उमेदवारी दिली. मात्र या निवडणुकीत ते प्रतिभासिंह देवी पाटील यांच्याकडून पराभूत झाले आणि त्यानंतर त्यांनी राजकारणातून निवृत्ती घेतली. 2010 मध्ये भैरवसिंह शेखावत यांचं निधन झालं. आता गोवा राज्याबद्दल सांगायचं झालं तर गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांना मुख्यमंत्री पदावरून हटवल्यानंतर केंद्रामध्ये संरक्षण मंत्री करण्यात आलं. त्यानंतर ते पुन्हा गोव्याचे मुख्यमंत्री झाले. लक्ष्मीकांत परसेकर हे मात्र मुख्यमंत्री पदावरून पाय उतार झाल्यानंतर राजकारणातून गायबच झाले. याशिवाय त्रिपुरामध्ये भाजपने बिप्लव देव यांना मुख्यमंत्री पदावरून हटवून माणिक साहा यांना जबाबदारी दिली आणि बिप्लव देव यांना राज्यसभेच्या माध्यमातून केंद्रात बोलावून घेतलं. तर महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापनेसाठी शिवसेनेने असमर्थता दाखवल्यानंतर महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलं. त्यानंतर ते विरोधी पक्षनेते झाले. तर 2021 मध्ये शिंदे सरकारमध्ये त्यांना उपमुख्यमंत्री करण्यात आलं. तर आसाममध्ये सर्वानंद सोनोवाल यांना हटवून हिमंता बिस्वा शर्मा यांना मुख्यमंत्री करण्यात आलं आणि सोनोवाल यांना केंद्रामध्ये मंत्रीपद बहाल करण्यात आलं. याशिवाय अरुणाचल प्रदेशबद्दल बोलायचं झालं तर गेगोंग अपांग हे अरुणाचल प्रदेशमधील आणि ईशान्य भारतातील भाजपचे पहिले मुख्यमंत्री होते. ते तब्बल 19 वर्ष काँग्रेसमधून मुख्यमंत्री होते. त्यानंतर त्यांनी अरुणाचल काँग्रेस नावाचा पक्ष सुद्धा स्थापन केला. तिथं सुद्धा ते पुन्हा मुख्यमंत्री झाले आणि काही दिवसातच त्यांनी त्यांचा पक्ष भाजपमध्ये विलीन केला. 2003 मध्ये ते भाजपकडून मुख्यमंत्री झाले. त्यानंतर ते काँग्रेसमध्ये परतले. मात्र 2014 मध्ये ते पुन्हा त्यांनी भाजपमध्ये पुनरागमन केलं आणि तिथून ते जनता दल धर्मनिरपेक्षमध्ये गेले. आता त्यांनी पुन्हा एकदा स्वतःचा अरुणाचल डेमोक्रेटिक पार्टी म्हणजेच ADP हा नवीन राजकीय पक्ष स्थापन केलाय. तर आतापर्यंत उल्लेख केलेल्या 39 नेत्यांपैकी रमण सिंह यांना विधानसभेचं अध्यक्षपद देऊन त्यांचं पुनर्वसन करण्यात आले. मात्र वसुंधरा राजे आणि शिवराज सिंह चौहान हे सध्या वेटिंगमध्येच आहेत. त्यांना पक्षात एखादं मोठं पद मिळू शकतं किंवा एखाद्या राज्यात राज्यपाल म्हणून पाठवलं जाऊ शकतं. याशिवाय आगामी लोकसभा निवडणुकीवेळी त्यांना केंद्रात सुद्धा बोलवलं जाऊ शकतं असा अंदाज राजकीय जाणकारांचा आहे.
तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच विषयांबद्दल जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि यांसारखेच माहितीपूर्ण लेख वाचण्यासाठी letsup.com या आमच्या वेबसाईटला सुद्धा नक्की भेट द्या. पाहत रहा letsupp marathi.